बातमी आहे बुलढाणा जिल्ह्याची. महसूल सप्ताहानिमित्ताने जिल्ह्यातील मातोश्री सिंदखेडराजा, देऊळगाव राजा व मोताळा तालुक्यातील तहसील कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालय व खरेदी विक्री कार्यालयमार्फत विविध कार्यक्रमांचे आयोजन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. मातोश्री सिंदखेडराजा तालुका प्रतिनिधी विजय भालमोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार सिंदखेडराजा तहसील कार्यालयामध्ये एक ऑगस्ट ते सात ऑगस्टपर्यंत महसूल सप्ताह राबवण्यात आला. कार्यक्रमानिमित्ताने प्रमुख अतिथी म्हणून मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे, तर प्रमुख उपस्थितीत उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे, तहसीलदार अभिजित दिवटे, तहसीलदार वैशाली डोंगरजाळ तसेच महसूलचे अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकरी, बाधित शेतकरी, नैसर्गिक आपत्ती हानी झालेले शेतकरी यांना विविध प्रमाणपत्राचे तसेच धनादेशाचे वाटप करण्यात आले. महसूल विभागामार्फत सुरू असलेल्या महसूल सप्ताहाच्या निमित्ताने सिंदखेडराजा येथील भूमी अभिलेख विभागाच्या कार्यालयामार्फत विविध गावांमध्ये नागरिकांना सनदही वाटप करण्यात आली. भूमी अभिलेख विभाग हा महसूल विभागाचा एक महत्त्वाचा घटक असून जमीन मोजणी आणि इतर भूविषयक कामांमध्ये या विभागाची महत्त्वाची भूमिका असल्याने भूमी अभिलेख कार्यालयाचे कर्मचारी नेहमीच नागरिकांना योग्य मार्गदर्शन देऊन त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतात. केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना स्वामित्व योजना महाराष्ट्रात महास्वामित्व योजनेअंतर्गत राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांच्या मिळकतीचे सनद वाटप केले जाते. याच अनुषंगाने सिंदखेडराजा येथील भूमी अभिलेख कार्यालयाने नागरिकांना सनद वाटप केली. या प्रसंगी कार्यालयाचे मुख्यालय सहाय्यक मारुती थोरवे, परिरक्षण भूमापक गोपाल वाघमारे, निमतनदार राजाराम चोखट, भूमापक प्रकाश शिंदे, सय्यद शोयब, निवृत्ती वायाळ संजय नागरे, दस्तगीर शेख, सूर्यकांत कुरंगळ यांच्यासह इतर कर्मचारी उपस्थित होते. तर मोताळा येथे शहीद शूरवीर नरवाडे परिवाराचा सन्मान करत महसूल सप्ताह निमित्ताने खरेदी विक्री कार्यालयाचा सुद्धा अभिनव उपक्रम बघायला मिळाला. जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे व सुधीर भंडारे यांनी दिलेल्या माहितीनुसार मोताळा तालुक्याअंतर्गत येत असलेल्या पिंपरी गवळी येथील शहीद शूर सैनिक सैनिक भीमराव पुंडलिक नरवाडे यांच्या वीरमाता रमाबाई नरवाडे तसेच वीरपत्नी प्रियंका नरवाडे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. मोताळा येथील खरेदी विक्री कार्यालय प्रमुख सावरकर, आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीशचंद्र रोटे पाटील, आणि कार्यालय कर्मचारी यांच्या हस्ते हा आगळा वेगळा सत्कार करण्यात आला. या सत्कारामुळे वीरमाता आणि वीरपत्नीचे अश्रू अनावर झाले. समाज मनातून झालेल्या या कृतज्ञतेच्या सत्काराने वीरमाता आणि वीरपत्नीच्या डोळ्यातून शहीद सैनिकाच्या परिवारातील सदस्य म्हणून झालेल्या गौरवार्थ अभिमानाचे अश्रू आल्याने खरेदी विक्री कार्यालयामध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झाली.
मागच्या सप्ताहभरातच नाही तर कायमच त्या ठिकाणी सुरू असतंय. आणि जसा आत्ता विषय झाला, ज्या घरकुल लाभार्थ्यांना रेतीची गरज आहे, निश्चित पुढच्या आठवड्यात एस डी ओ साहेब मला आत्ता ते सांगत होते की पुढच्या आठवड्यात आपल्याला तो ड्राईव्ह चालू करायचा की ज्या घरकुल धारकांना रेतीची आवश्यकता आहे त्या रेती त्या घरकुल धारकांना रेती तात्काळ आपण उपलब्ध करून देऊ. म्हणजे त्यांचे रेतीमुळं जे काम थांबलेलं आहे ते काम तात्काळ त्या ठिकाणी सुरू होईल आणि गोरगरिबांची घरं पूर्ण करण्यासाठी ताबडतोब तो निर्णय त्यांनी पुढच्या हप्त्यापासून ते काम सुरू करणार आहेत असं त्यांचं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. त्याबद्दलही तुमचं मनापासून अभिनंदन त्या ठिकाणी मी साहेब करतो. अनेक काही महत्त्वाच्या अडचणी आहेत, मन महत्त्वाचे प्रश्न आहेत, परंतु आता अनेक कार्यक्रमात आपल्याला बोलता येईल. तर या महसूल सप्त्यानिमित्त तुमच्या सर्व मंडळीचं सर्व तहसीलदार साहेब, एस डी ओ साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, आपल्या विभागातील नायब तहसीलदार असतील, मंडळ अधिकारी असतील, तलाठी असतील, तुमचे सर्व कर्मचारी महसूलचे, या संपूर्ण मंडळीला मी आप महसूल दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो, महसूल सप्ताहाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि या सप्त्याप्रमाणे स्पीडनं तुमचं काम पुढीलही काळात चालावं, तक्रारी कमीत कमी आमच्यापर्यंत पोहोचाव्या अशी एक रास्त अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. आणि आपल्याला परत एकदा या लाभार्थ्यांनाही या मदतीसाठी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.